आरोग्य हीच धनसंपदा आहे, म्हणून धावपळ आणि धकाधकीच्या जीवनात सकस आहार मिळणं देखील अवघड झालं आहे. अशा वेळी शरीराची क्षमता वाढवण्यासाठी व्यायाम गरजेचा आहे. आजची गरज ओळखून मिलन ग्रुपने तरुणांना फिटनेस क्लबची संधी ही बाब प्रशंसनीय आहे, असं मत ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी फिटनेस क्लबच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. काल कामानीपुरा भागात सामाजिक कार्यकर्ते निसारभाई शेख, सद्दाम शेख आणि मतीन शेख यांच्या वतीनं शहरातील तरुणांची गरज लक्षात घेऊन मोफत मिलन फिटनेस क्लब सुरू करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत पाटील, हुसेन शेख, शहर काझी सलीमुद्दीन मिसबाही, प्रशांत शिंदे, संकेत शिंदे, अकबर शहा, एजाजभाई शेख, मोहफिज अत्तार, सनी पटनी, अन्सारभाई शेख आदी उपस्थित होते. ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या शुभहस्ते फीत कापून करण्यात आला. या प्रसंगी नवीन मिलन फिटनेस क्लबला शुभेच्छा दिल्या. आलेल्या मान्यवरांचा निसारभाई शेख, सद्दाम शेख यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तसेच रमजान पूर्व सुरू झाल्याने रमजान पूर्वच्या शुभेच्छा देण्यात आल्या. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
आज हमारे सहकारी निसार भाई लिंबू वाले और उनके जो बच्चे सद्दाम भाई, मतीन भाई, इन्होंने ये मिलन हेल्थ क्लब शुरू किया. इसके साथ ही साथ आज का ये जो दिन है, आज ही चांद रात है, कल से रमजान का माह शुरू हो रहा, उसकी भी मैं मुबारकबाद सबको देता हूँ. और ये जो हॉल जो बना है, उसके साथ ये जो हेल्थ क्लब में आने वाले सब बच्चों को इसका इस्तेमाल करते हुए अपनी सेहत बनाए, ऐसा उनको कहते हुए मैं हेल्थ क्लब को, उसके बनाने वालों को, सबको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ.
मिलन हेल्थ क्लब आजपासून सुरू होत आहे. सर्वांनी या हेल्थ क्लबचा फायदा घ्यावा आणि मोफत असल्यामुळे सर्वांनी आपण सहभागी होऊन चांगली हेल्थ बनवावी आणि भविष्यामध्ये अनेक म्हणजे लहान मोठ्यांनी याचा फायदा घ्यावा आणि सर्वांना त्यानिमित्त शुभेच्छा देतो.